चला तर मैत्रिणींनो, आज आपण वांग्यापासून तयार होणारी आणखीन एक छान अशी रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे वांगी घेतली आहेत मी मोठी, याला जळगावी वांगी अशी म्हणतात. तर ही स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ही म्हणजे तव्यावर चुलीवर वगैरे आपण भाजतो त्या प्रकारे न करता ही वेगळ्या प्रकारे भरीत कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. वांगी स्वच्छ धुवून वगैरे घेतली आहेत, धुवून पुसून घेतली आहेत आणि आता मी ह्याचे छोटे छोटे काप करते. म्हणजे मीडियम साईजचे काप करायचे व्यवस्थित, म्हणजे कापल्याच्या नंतर आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये कीड वगैरे आहे की नाही. तर इथे मी एक पॅन ठेवलाय, पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं 2 चमचे आणि ते सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या फोडी ज्या मी करून घेतल्या होत्या वांग्याच्या, त्या वांग्याच्या फोडी अशा व्यवस्थित छान अशा सेट करून घ्यायच्या. म्हणजे सगळीकडे आपल्याला इक्वली आपल्याला भाजलं गेलं पाहिजे ना वांग, म्हणून सगळीकडे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं अजून एक चमचाभर असं तेल घालायचं, म्हणजे वरून देखील व्यवस्थित मऊ होतील. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यावर एक झाकण ठेवायचं. एक 5-6 मिनिटाच्या नंतर झाकण काढून बघ, मध्ये मध्ये चेक करायचं की वांग भाजलंय की नाही. कारण काय होतं, एकाच वेळेस एकाच जागी ठेवलं की मग ते एकाच बाजूने भाजलं जाईल, मग ते मध्ये मध्ये परतायचं आपण, वरखाली करायचं. तर आता याच्यासाठी मसाला काय करायचा आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण, मिरची आणि जिरं वाटून घेतलं याला, असं ओबडधोबड, जास्त बारीक नाही करायचं. दुसरीकडे आपलं वांग पण शिजतंय, मध्ये मध्ये त्याला देखील चेक करायचंय आपण. आणि आपलं जवळजवळ वांग आता झालंय आणि बघा असं स्पॅच्युलाने आपण हे करून घेतलं तर मस्त सॉफ्ट झालंय वांग. आता आपण तुम्ही स्पॅच्युलाने पण करू शकता याला. मी आता मॅशरच्या साहाय्याने चांगलं मॅश करून घेतलं. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं ते वांग आणि पॅनमध्ये तेल घालून तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं जिरं असं फोडणी घातलंय. आणि ती फोडणी चांगली मस्त तडतडली की त्याच्यानंतर आता हे ह्या भरितामध्ये ना कांद्याची पात असते ती खूप छान लागते. तर इथे मी कांद्याची पात 2 प्रकारे चिरून घेतली आहे. एक कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो तो चिरलाय आणि दुसरीकडे कांद्याची पात देखील घेतली आहे थोडीशी. तर सगळ्यात अगोदर मी कांद्याचा पातीचा कांदा तो पॅनमध्ये घातलाय आणि त्याला छान असं सॉफ्ट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि कांदा चांगला मऊ झाला की त्याच्यानंतर जे वाटण केलं होतं आपण मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, ते देखील त्याच्यामध्ये घालायचं आणि ते छान असं परतून घ्यायचं. म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित छान असं परतायचं. आणि ते परतलं की त्याच्यानंतर ती कांद्याची जी पात होती त्यातली अर्धी पात मी त्याच्यामध्ये घालते, म्हणजे थोडीशी ठेवते बाजूला, बाकीची सगळी त्याच्यामध्ये घालायची. आणि त्यानंतर मग व्यवस्थित परत एकजीव करून दोन्ही कांदा आणि कांद्याची पात अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आपल्याला. सगळं व्यवस्थित एकजीव करायचंय आणि ती चांगली मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायची आहे.
आणि त्याच्यानंतर एक कोथिंबीर देखील घेतली मी. याच्यामध्ये कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान लागतो, तर भरपूर कोथिंबीर घेतली म्हणजे मी, म्हणजे आपलं नाही का टेस्ट खूप छान येणार त्याला कोथिंबीरीने. तर जवळजवळ एक चांगली 2 मुठी कोथिंबीर घेतली आहे, ती बारीक चिरलेली त्याच्यात घातली. त्याच्यानंतर थोडे सुके मसाले घालायचे आपल्याला, मिरची पावडर, धणा पावडर, थोडंसं हिंग आणि हळद, असं सगळे मसाले घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि छान परतल्याच्या नंतर जे आपण मॅश केलेलं वांगं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि असं ॲड केल्याच्या नंतर म्हणजे ते सगळं व्यवस्थित म्हणजे कांद्याची पात वगैरे सगळं व्यवस्थित छान असं मिसळून घ्यायचं. चांगलं एकजीव झालं पाहिजे भरीत. मला वांग्याचा कुठलाही प्रकार म्हटलं ना मला खूप आवडतो. तुम्हाला देखील वांगं आवडते की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे सगळं छान आपण एकजीव करून मस्त परतून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घातलंय मी, जवळजवळ 1.5 चमचा मीठ घातलंय. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिसळलं की त्याच्यानंतर छान असं एकजीव झालं की त्याच्यावर एक 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून चांगली त्याला वाफ काढायची. म्हणजे त्याच्यात तेल जे सुटलं ना आपलं, ते बघा छान असं तेल दिसतंय, तर मस्त अशी वाफ दंड असं आली आहे त्याला. आणि आपलं वांग सगळं मसाले छान असं मस्त खूप छान असा सुगंध आलाय येतो त्याला. आणि खायला देखील खूप टेस्टी लागतं. तुम्ही हे कशाबरोबर खाऊ शकता, भाजी सॉरी म्हणजे चपाती, ज्वारीची भाकरी, खूप छान लागतं. आता आपलं वांग्याचे भरीत छान तयार झालंय. ते जे मी बाजूला काढून ठेवलेली कांद्याची पात होती ना थोडी, ती त्याच्यावर असे गार्निशिंगसाठी घातली आहे. तसं मस्त चमचमीत असं आपलं झणझणीत थोडंसं छान असं आणि वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत मी बनवले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बनवल्याच्या नंतर कशी वाटली, कशी झाली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.